आ आ आ आ ये नौजवान है तो ये भारत की शान है. ये नौजवान है तो ये भारत की शान है. सीमे पर लड़ने वाले बहुत दिलदार है. भारत माँ के लिए अपनी जान भी देते हैं ये शहीद जवान भगवान समान है. आणि म्हणून खरोखर आपल्या देशाला तारण्यासाठी आणि देशाचं संरक्षण करण्यासाठी या देशातले एकमेव इमानदारीनं आणि आपल्या जीवावर उदार राहून आणि घरावरती तुळशीपत्र ठेवून एकमेव आपल्या देशाची सेवा करणारे एकमेव कोण असतील तर त्या देशाची आर्मी आहेत. म्हणून त्यांच्यासाठी एक गीत सादर करतो. आणि सगळ्यात महत्वाचं जे महार बटालियन आहेत ते सगळ्यात सुरवीर आहे, म्हणून त्यांच्यासाठी गीत गातो. अहो महार लढला, अहो महार लढला, इतिहास घडला. अहो महार लढला आणि इतिहास घडला. भारताच्या भूमीवरचा, भारताच्या भूमीवरचा नाही भ्याला, नाही भ्याला, टिळा रक्ताचा ल्याला सैनिक महाराचा. नाही भ्याला, टिळा रक्ताचा ल्याला सैनिक महाराचा. बोला. नाही भ्याला टिळा. अहो महार बटालियन आहे जगात भारी आणि तिच्या सोबत करत नाही कोणी शिरदोरी.
अहो तुटून पडते आणि वेगळंच घडते. अहो तुटून पडते मग वेगळंच घडते. सैनिक आहे स्वाभिमानाचा, सैनिक आहे स्वाभिमानाचा. नाही भ्याला, नाही भ्याला, टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा. नाही भ्याला, टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा. बोला.
नाही प्याला टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा. नाही प्याला टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा.
आणि महार बटालीन आहे विजय तिला, आणि म्हणूनच मानतात या देशातील लोक. अहो महाराज भारत, अहो भारताच नाक आहे महाराज डोक. अहो भारताच नाक आहे महाराज डोक. सैनिक आहे भीम बापाचा, सैनिक आहे भीम बापाचा. नाही भ्याला, नाही भ्याला, टिळा रक्ताचा ल्याला सैनिक महाराचा. नाही भ्याला, टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा.
नाही प्याला टिळा रक्ताचा
ल्याला सैनिक महाराचा.
नाही प्याला टिळा रक्ताचा
नाही भ्याला ल्याला.
सैनिक महाराजा.
अहो भारताचा जवान आहे देशाच नाक,
भारताचा जवान आहे देशाचा नाथ,
म्हणूनच मानतात ह्या देशातील लोक.
म्हणून म्हणतात या देशातील लोक.
अहो जीवन धोक्यात अन आर्मी सैनिकाच आहे जीवन धोक्यात, त्या आर्मी सैनिकाच.
दिनकर इतिहास सत्याचा, दिनकर इतिहास सत्याचा, नाही भ्याला नाही भ्याला टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा. नाही भ्याला टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा.
नाही भ्याला टिळा रक्ताचा
ताचा द्याला सैनिक महाराचा.
नाही भ्याला टिळा रक्ताचा न्याला सैनिक महाराजा.
नाही भ्याला ला रक्ताचा द्याला सैनिक महाराचा. अहो महार लढला आणि इतिहास घडला. अहो महार लढला आणि इतिहास घडला. भारताच्या भूमीवरचा, भारताच्या भूमीवरचा नाही भ्याला टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा. नाही भ्याला टिळा रक्ताचा द्याला सैनिक महाराचा.